हिमालय म्हणजे नेमकं काय? तर आशिया खंडातील तसेच जगातील सर्वाधिक उंचीची विशाल पर्वतरांग म्हणजे हिमालय पर्वतरांग होय. तसा तर हिमालय हा पर्वतरांग सर्वात तरुण आणि घडीच्या पर्वतरांगापैकी एक आहे. हिमालयाच्या ज्या पर्वतरांगा आहे या अत्यंत उंच असून सतत वर्षभर बर्फाच्छादित असतात. आता हिमालय हा शब्द जर बघितला तर हा संस्कृत भाषेतील एक शब्द आहे. हिमालय या शब्दाची आता आपण फोड केली, हिम आणि आलय असे दोन शब्द बनतात. हिम म्हणजे बर्फ आणि आलय म्हणजे वास्तव्य. अर्थातच हिमालय म्हणजे हिमाचे म्हणजे बर्फाचे वास्तव्य असलेला प्रदेश होय. जगातील आठ किलोमीटरपेक्षा अधिक उंचीची पर्वत शिखरं. तर सर्वप्रथम आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की जगात जेवढे पर्वत शिखरं आठ किलोमीटरपेक्षा अधिक उंचीचे आहे ते सर्वच्या सर्व हिमालय पर्वतरांगेत स्थित आहे. आता आठ किलोमीटर उंचीचे पर्वत शिखरं म्हणजे असे पर्वत शिखर जे समुद्रसपाटीपासून आठ हजार मीटर उंची आहे. पर्वत शिखर म्हणजे नेमकं काय आता? तर पर्वत शिखर हे एक स्वरूपाचे भूरूपच आहे जे जमिनीचा समुद्रसपाटीपासून उंचावलेला भूभाग असतो. तसे तर पर्वत शिखराच्या पायथ्याशी मातीच्या तुलनेत खूप अधिक जमीन असतं. साधारणतः पर्वत हे टेकड्या आणि डोंगरांपेक्षा खूप अधिक उंचीचे असतात हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आता जगातील आठ किलोमीटरपेक्षा अधिक उंचीचे जे पर्वत शिखर आहे त्यामध्ये सर्वात प्रथम येत असतो माउंट सिद्धगल, ज्याला आपण नेपाळमध्ये सागरमाथा म्हणत असतो. दुर्भाग्याने गुलामगिरीमुळे आपण त्याला माउंट एव्हरेस्ट म्हणतो. त्याच्यानंतर आहे केटू, मग कांचनगंगा, मग होसे, मकालू, चोयू हे काही उदाहरण आहे ज्यांची उंची आठ किलोमीटरपेक्षा अधिक आहे.
भारताची विभागणी जी आहे प्राकृतिकदृष्ट्या पाच प्राकृतिक विभागामध्ये करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम पहिला प्राकृतिक विभाग आहे तो म्हणजे उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश, ज्याला आपण हिमालयाच्या पर्वतरांगा असे म्हणत असतो. त्याच्या दक्षिणेला उत्तर भारतीय मैदानी प्रदेश जो आहे हा दुसरा प्राकृतिक विभाग आहे. त्याच्या दक्षिणेला जर आपण बघितलं तर उलट्या स्वरूपाचा त्रिकोणाकृती एक प्रदेश आहे, त्यालाच आपण भारतीय पठारी प्रदेश म्हणत असतो किंवा दख्खनचे पठार म्हणून ओळखलं जात असतो. हा भारताचा तिसरा प्राकृतिक विभाग आहे. तर चौथा प्राकृतिक विभाग हा किनारपट्टीचा प्रदेश किंवा तटवर्तीय प्रदेश आहे. आणि पाचवा जो आहे तो आहे भारतीय बेटे. यामध्ये जे आहे अंदमान निकोबारसारखे जे बेट समूह बंगालच्या उपसागरामध्ये आहे, तसेच लक्षद्वीपसारखे बेट समूह जे अरबी समुद्रात आहे त्यांचा याचा समावेश होत असतो. अशा प्रकारे हे भारताचे पाच प्राकृतिक विभाग आहे.
हिमालय पर्वतश्रेणीचा विस्तार आणि स्थान. तसं तर हिमालय पर्वतश्रेणीचे जर आपण प्रादेशिक स्थान बघितले तर हा हिमालय पर्वतश्रेणी भारताच्या उत्तर सरहद्दीवर पश्चिम पूर्व दिशेस पसरलेली एक विस्तीर्ण अशी सलग पर्वतरांग असून तिच्या उत्तरेस विस्तीर्ण तिबेटचं पठार आहे, तर दक्षिणेस उत्तर भारतीय मैदानी प्रदेश हा भारतीय प्राकृतिक विभाग आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. हिमालय पर्वतश्रेणीचे स्थान बघितलं ते आशिया खंडात असून ही जगातील सर्वात उंच पर्वतश्रेणी आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. हिमालयानेच भारतीय उपखंडाची उत्तर सीमा निश्चित केलेली आहे. तसेच आशिया खंड आणि भारतीय उपखंडात एक तंतोतंत सीमासुद्धा हिमालयानेच निर्माण केलेली आहे. जर आपण हिमालयाचा विस्तार किती देशात झाला हे बघितलं तर हिमालयाचा विस्तार हे पाच देशात झालेला आहे ढोबळमानाने असं आपण म्हणू शकतो. त्यातील पहिला आहे आपला भारत, मग नेपाळ, भूतान, तिबेट आणि पश्चिमी पाकिस्तान. यातही जर भारतात विचार केला तर दोन केंद्रशासित प्रदेश आणि चार भारतीय राज्यात हिमालय पर्वतश्रेणीचा विस्तार झालेला आहे असं आपण म्हणू शकतो.
जी दोन केंद्रशासित प्रदेश आहे त्यामध्ये जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश व लडाख केंद्रशासित प्रदेश आहे. तर राज्यांचा विचार केला त्यामध्ये चार भारतीय राज्यांचा समावेश होत असतो, ज्यामध्ये पहिला आहे हिमाचल प्रदेश, दुसरा उत्तराखंड, तिसरा सिक्कीम, चौथा अरुणाचल प्रदेश. तशा स्वरूपाचा हिमालय पर्वतश्रेणीचा हा विस्तार आणि स्थान आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
तर हिमालयाच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे आपण पर्वतश्रेणीचा क्रम बघू या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम पर्वत म्हणजे नेमकं काय, तर सभोवतालचे जे प्रदेश असते त्या प्रदेशापासून सापेक्ष बराच उंचावलेला आणि माथ्याशी अर्थात टोकाशी थोडीशी जागा असलेला भूभाग म्हणजे पर्वत होते. साधारणतः जेव्हा अनेक पर्वत आणि डोंगर एकमेकांना जोडले जात असतात तेव्हा त्यांना पर्वतश्रेणी असं म्हणतात. सर्वात उत्तरेकडे हिमालयात आहे हिंदुकुश पामीर कुनलून पर्वतश्रेणी, त्याच्या दक्षिणेला काराकोरम पर्वतश्रेणी, मग लद्दाख पर्वतश्रेणी, मग झास्कर पर्वतश्रेणी, मग पीर पंजाल पर्वतश्रेणी, मग धौलाधार पर्वतश्रेणी आणि सर्वात शेवटी शिवालिक पर्वतश्रेणी येत असते. तर जी शिवालिक पर्वतश्रेणी आहे ही हिमालयातील सर्वात दक्षिणेकडील पर्वतश्रेणी असून ही हिमालयातील सर्वात बाहेरची आणि कमी उंचीची तसेच तरुण पर्वतश्रेणी आहे.
हिमालय पर्वतरांगाचा आपण जर विचार केला तर तशी ती पर्वतश्रेणी आशियातील व जगातील सर्वात उंचीची विशाल पर्वतश्रेणी आहे. हिमालय पर्वत हा तरुण घडीचा पर्वत असून हा वर्षभर सतत बर्फाच्छादित असतो. या हिमालयाचा आपण विचार केला तर या हिमालयाची लांबी जवळपास सुमारे दोन हजार पाचशे किलोमीटर असून याची रुंदी जवळपास एकशे पन्नास ते चारशे किलोमीटर आहे. याचाच अर्थ आपण असं म्हणू शकतो की हिमालयाची रुंदी पश्चिमेस जास्त असून पूर्वेस त्या मानाने ती कमीच आहे. रुंदीच्या नंतर जर आपण याच्या क्षेत्रफळाचा विचार केला तर जवळपास पाच लाख चौरस किलोमीटर एवढं हिमालयाचं क्षेत्रफळ आहे. एवढंच असून जगातील सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर हे हिमालयातच आहे. जसं जगातील पहिल्या क्रमांकाचं पर्वत शिखर जे आहे ते माउंट एव्हरेस्ट, मग दुसऱ्या क्रमांकाचं के टू, तिसऱ्या क्रमांकाचं कांचनगंगा, हे तिन्ही जगातील पहिल्या तीन क्रमांकाचे पर्वत शिखर हिमालयातच आढळतात. या हिमालयाचे स्थान बघता हिमालयात हा एक सलग पर्वतरांग असून या हिमालयाच्या उत्तरेस विस्तीर्ण तिबेटचं पठार आहे आणि दक्षिणेस भारतीय उपखंड आहे. अर्थातच भारतीय उपखंडाची उत्तर सीमा जी आहे ती हिमालयाने निश्चित केलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. या हिमालयाचा आकार बघता हा काहीसा धनुष्यबाणासारखा आहे, अर्थातच कमानीसारखा असून त्या कमानीचा बहिर्वक्र बाजू दक्षिणेस भारताच्या बाजूला आहे. या हिमालयाचा विस्तार किती देशात झाला, त्यातही भारतातील किती राज्य व केंद्रशासित प्रदेशात झालेला आहे हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण जर हिमालय पर्वतश्रेणी जी जगातील सर्वात उंच व लांब पर्वतश्रेणी आहे हिचे उभे वर्गीकरण बघितले तर पश्चिमेकडून पूर्वेकडे काहीसे अशा प्रकारे केले जात असते. पंजाब हिमालय, मग कुमाऊँ हिमालय, नेपाळ हिमालय, मग सिक्कीम हिमालय, अर्थातच दार्जिलिंग हिमालय आणि अरुणाचल हिमालय. अशा प्रकारे हिमालयाचे काहीसे उभे वर्गीकरण केले जात असते राजकीय किंवा प्रादेशिक दृष्टिकोनातून. आपण जर हिमालय पर्वतरांगेचे राजकीय व प्रादेशिक आधारावर आपण त्याची विभागणी अर्थातच हिमालयाचे उभे वर्गीकरण बघितले तर त्यासाठी आपण नद्यांचा आधार घेत असतो. जसे की सिंधू आणि सतलज या दोन नद्यांच्या दरम्यान जो हिमालयाचा भाग येत असतो त्याला आपण पंजाब हिमालय, तर सतलज ते काली नदीच्या दरम्यान येणाऱ्या हिमालयाच्या भागाला कुमाऊँ हिमालय म्हणत असतो. त्याचप्रमाणे काली ते तिस्ता नदीच्या दरम्यान नेपाळ हिमालय, ते तिस्ता ते ब्रह्मपुत्रा या नद्यांच्या दरम्यान आसाम हिमालय येत असतं.
तर अशा प्रकारची काहीशी राजकीय आधारावर जे चार भागात वर्गीकरण केलेलं आहे हिमालयाचं, हे सर सिडनी बुराड यांनी केलेलं आहे. ते कोणतं? पंजाब हिमालय, कुमाऊँ हिमालय, नेपाळ हिमालय, आसाम हिमालय. हा त्यांचा अनुक्रमे विभागाचा क्रम आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे.
आपण जर महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर जे आहे ते कळसुबाई आहे. या कळसुबाई शिखराची जर समुद्रसपाटीपासून जर उंची बघितली ती जवळपास एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर आहे. त्यानंतर साल्हेर हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च शिखर आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य जे आहे ते आहे अरुणाचल प्रदेश. या अरुणाचल प्रदेशमधील सर्वोच्च शिखर जे आहे त्याचं नाव आहे कांगटो. या कांगटोची जर समुद्रसपाटीपासून उंची जर बघितली ती जवळपास सात हजार नव्वद मीटर एवढी आहे. अनेकदा अशा प्रकारचे फॅक्ट बेस्ड क्वेश्चन आपल्याला पेपरात विचारले जाऊ शकतो. तर अशा प्रकारे कांगटो जे आहे हे अरुणाचल प्रदेश या भारतीय घटक राज्यातील सर्वोच्च शिखर आहे असं आपल्याला म्हणता येईल.